नमस्कार.
आजच्या कार्यक्रमाचं उद्घाटन डॉक्टर मोहन आगाशे यांना विनंती करतो की त्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावं आणि त्यांच्यासोबत गप्पा मारावं.
बालपरिषदेचे अध्यक्ष नीलमताई, माझे सगळे मित्र, मोठे अभिनेते, ज्यांच्या अभिनयाकडे बघून मी अभिनय शिकतो असून असे माझे मित्र सयाजी, Mohan Joshi, Subodh Bhave, त्या तिकडे त्यांच्या शेजारी बसल्यात म्हाताऱ्या, ती माझी आई आहे, त्यांचं नाव लीलाताई गांधी, जयमाला यांच्याबरोबर आम्ही आश्रममध्ये काम केलेलं आहे. पहिली गोष्ट म्हणजे मी फार घाबरलो जेव्हा नीलमताईंनी सांगितलं गप्प बसा तरच खाऊ मिळेल. आता मला कळलं लहानपणी मला खाऊ का नाही मिळाला. पण लहानपणी खाऊ नाही मिळाला तर आत्ता मला इतका खाऊ मिळतो की खाता येत नाही. बर, आत्ता मला बोलवण्याचं कारण उद्घाटक म्हणून ते म्हणले आम्हाला उद्घाटक म्हणून लहान मुलगाच पाहिजे. तेव्हा खोट्या मिशा लावायचो, आता खऱ्या लावल्या. पण माझं वय इतकं झालंय की त्याला दुसरं लहानपण म्हणतात. तुमच्या जसं लक्षात राहत नाही तसं माझ्या पण लक्षात राहत नाही. सगळ्यात महत्वाचं म्हणजे कुणाशी भांडण झालं तर माझ्या लक्षात राहत नाही. लहानपणची सगळ्यात मोठी देणगी की भांडण करून सुद्धा ज्यांच्याबरोबर खेळतो ते मित्र. आमच्या एका नाटकात वाक्य होतं की तुमच्या मोठ्या माणसांचा प्रॉब्लेम आहे. काय प्रॉब्लेम आहे? तुम्ही भांडता आणि विसरत नाही, आम्ही भांडतो आणि विसरतो. आणि सगळ्यांनी आपण एकत्र राहण्यासाठी सगळ्यात महत्वाची गोष्ट काय आहे तर भांडण विसरलं पाहिजे, पण विसरायच्या आधी केलं पाहिजे. आणि हे भांडण करायची सगळ्यात उत्तम संधी नाटकात मिळते, कारण प्रत्यक्षात जर केलं तर रट्टा मिळतो, पण नाटकात केलं तर अजिबात मिळत नाही. नाटकात भांडण केलं तर कौतुक होतं. आणि नाटकात काम केलं तर खूप वर्षांनी तुम्हाला नाट्य परिषदेच्या मुख्य कार्या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून बोलवण्यात येतं. हे बघा सगळं, यांना शिकल्यामुळं अजिबात बोलवलेलं नाहीये, नाटक केलं त्यामुळे बोलवलेलं आहे. पण आम्ही इथं असायला महत्व कधी येतं? जेव्हा तुम्ही तिथे आहात. त्यामुळं आमचा सगळ्यात महत्वाचा घटक प्रेक्षक आहे. आणि मला असं वाटतं की लहानपणी जर उत्तम नाटक बघायची सवय लागली तर मोठेपणी आपण नाटक बघायलाच जाऊ, दुसरं काहीतरी फालतू सालतू बघणार नाही. आणि त्यामुळं लहानपणी उत्तम नाटक बघायला मिळणं, सगळीकडे बघायला मिळणं हे महत्वाचं आहे. दुसरं एक मला आत्ता वाटलं की दिव्यांगांबद्दल काहीतरी संमेलन सांगितलं. दिव्यांग हे वेगळे नाहीच आहे.
मी दिव्यांग आहे हे पहिल्यांदा मी मूकबधीर विद्यालयात गेलो तेव्हा मला कळलं, कारण मी तिथे सगळे लोक एकमेकाशी गप्पा मारत होते, चैन करत होते, हसत होते, भांडत होते आणि मला एकट्यालाच काही कळत नव्हतं.
आवाज कम करो.
तर दिव्यांग नसलेला मुलगाच मला माहिती नाही. ज्यांना बुद्धी आहे ते इतरांना दिव्यांग समजतात आणि ज्यांना अंतरीच्या नाना कळा आहेत त्यांना ते बुद्ध्यांक आहेत हे माहितीच असल्यामुळे ते बोलत नाही. त्रिवेंद्रममध्ये एक अद्ययावत थिएटर आहे. This is called differently abled theatre. Differently abled लोकांसाठीच निर्माण केलेलं. त्यांचे नाटकाचे कार्यक्रम होतात, संगीताचे कार्यक्रम होतात, सर्व तऱ्हेचे कार्यक्रम तिथं होतात, जादूचे प्रयोग होतात. आणि खरी गंमत अशी आहे, डोकं कमी असलं ना तर कला जास्त येते. तेव्हा शक्यतो डोकं कमी ठेवा, अभ्यास जरुरी पुरता करा, उगीच जास्त अभ्यास करू नका, नुकसान होईल आयुष्यात. म्हणजे नंबर पहिला दिला येईल, पण पहिला नंबर नाही आला तर मग लोक नाराज होतील. पहिल्यापासूनच सांगा की मी की नाही चांगला अभ्यास करणार आहे, पण पहिला येणार नाहीये, पहिले येणारे तिकडे मोठ्या कॉलेजमध्ये पाठवा, आम्ही आपलं नाटक करतो. किंवा हुशार असल्याचं नाटक करायला शिका, माझ्यासारखे व्हा, म्हणजे पुढे तुम्हाला बोलवतील. नाटक करत राहा, हसत राहा. कुणीही सांगितलं दंगा करू नका, तर दंगा नाही केला आत्ता तर कधी करायचा? हे आता मोठे लोक दंगा करतायत, त्यापेक्षा आपण केलेला बरं नाही का? मोठ्या लोकांचा दंगा बघताय ना कुठे कुठे चाललाय तो. त्यांना शिकवायचं असेल, त्यांना शिकवण्यासाठी म्हणून आपण शांत राहतोय. त्यांना म्हणा विधानसभेत, विधान परिषदेत, पार्लमेंटमध्ये असे शांत राहा आणि एकमेकांशी बोला. धन्यवाद.